नमस्कार, मी Dr. Reena आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे त्वचेचे आजार. परवा बाहेरगावाहून एक रुग्ण क्लिनिकमध्ये आले. वय 55, घरकाम करून पोट भरणारी. नवरा जाऊन 2 वर्ष झाली होती. तिच्या डाव्या हातावर 5 वर्षांपूर्वी पांढरे डाग यायला सुरुवात झाली होती. पांढऱ्या डागांचा आकार दिवसेंदिवस वाढतच चालला होता. खूप आशा घेऊन तुमच्यापाशी आलो जी, असं म्हणत जरा पुढे होऊन तिने आपला डावा हात माझ्या पुढ्यात टेबलावर ठेवला. मी हात बघितला आणि तिला मागे होऊन खुर्चीवर आरामात बसायला सांगितलं. मी तिला एक प्रश्न विचारला, डागं आल्यापासून तुमच्याबद्दल लोकांच्या वागण्या बोलण्यात तुम्हाला काय बदल जाणवला? तर म्हणाली, काय सांगू मॅडम, खूप फरक पडला आहे. माझ्या बाजूला आता कोणी सहजरित्या बसत नाही आणि चुकून जर बसलेच तर जरा अंतर ठेवून बसतात, म्हणजे हाताला हात लागायला नको असं. हे काय झालं तुला असं सतत कुणी ना कुणी विचारत असतं. त्यामुळे मी आता घराबाहेर जाणं टाळते. घरी पण साबणापासून सगळं वेगळं असतं, कपडेसुद्धा वेगळे ठेवावे लागतात. खूप इलाज केला पण आराम काही पडत नाही आहे. देवाची खूप पूजा करते मी, आणि मग देवाने माझ्यासोबतच असं का करावं? ही रुग्ण तिला झालेल्या आजारामुळे त्रासलेली होती, पण त्याचबरोबर लोकांच्या वागणुकीमुळे तिचं मानसिक खच्चीकरण होत होतं. मी तिला विचारलं, ताई तुम्ही देवाची खूप पूजा करता, मग तुमच्या आयुष्यात जे चांगलं आहे त्यासाठी देवाचे कधी आभार मानलेत का? तर म्हणाली, आभार मानल्यावर त्याने मला देणंच सोडलं तर? म्हणून मी देवाला धन्यवाद देत नाही. तर अशी एक नाही तर अनेक उदाहरणं इतक्यात माझ्या बघण्यात आली. जे आहे त्यासाठी कृतज्ञ असायला हवं. चांगलं झाल्यावर माझ्यासोबतच असं का झालं असं आपण कधीच म्हणत नाही, पण तोच जर का वाईट झालं तर लगेच मीच का असं म्हणत आपण देवाला बोलून मोकळे होतो. मी त्या ताईंचं समुपदेशन केलं आणि औषधं देऊन त्यांना घरी पाठवलं. ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड म्हणजेच कृतज्ञतेची वृत्ती अंगी बाळगायला काहीच हरकत नाही. होणार तर फायदाच आणि त्यातल्या त्यात नुकसान काहीच नाही. सकारात्मक दृष्टिकोन वाढीस लागणार ते वेगळं. असो, तुमच्या आयुष्यात असलेल्या कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही देवाला धन्यवाद द्याल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. परत भेटूयात पुढच्या लेखात. धन्यवाद.